हॅलो एव्हरीवन, हे बघा मार्केटमधून कांदे आणले होते 10-15 दिवसाच्या आधी. त्याला असं पानं फुटले किती, असं जाग्यावरच बघा किती सारे पानं फुटले त्याला. आपण कितीही चांगला कांदा आणला तरी आपलं हे असंच होऊन जातं. हिवाळ्यामध्ये त्याचं सीझन असतं कांदे लावण्याचं, त्याच्यामुळे असं फुटल्याच जाते ते, वरती पातं निघतात. मग आपण असं करतो की हे बघा, मग आपण हे आतमधलं खराब असल्यामुळे फेकून देतो किंवा ते आपण वरची पाने कापून भाजीमध्ये टाकून फेकून देतो. पण हे पानं आपल्याला एवढंच मिळते. त्याच्यापेक्षा जर आपण हे लावलं प्लॅस्टिकमध्ये एक छोट्याशा, कारण आपल्या फ्लॅटमध्ये जागा वगैरे नसतं, तर आपण छोट्याशा प्लॅस्टिकमध्ये हे लावले तरी याचे पात आपल्याला खूप जास्त मिळेल आणि उपयोगी येणार आणि घरच्या घरी आपल्याला याचा फायदा पण होणार. मी तुम्हाला सांगते हे पात कसे लावायचे. हे बघा, हे असं एक एक कांदा बिलकुल सिंपल आहे. एक प्लॅस्टिक आपलं असं वेस्टेड प्लॅस्टिक काळं घेतलं आणि त्याच्यामध्ये माती भरली, काळी माती या कोणती पण माती जमते, याला असं काही विशिष्ट मातीची गरज नाही, कोणती पण माती जमते कांद्याला. आणि ते असे व्यवस्थित पाणी टाकलं त्या मातीमध्ये आणि असं एक एक कांदा जे आपले निघले आहे टोपल्यामध्ये, सगळे जे कोंब निघले आहे ते सगळे असे छान लावून द्यायचे. तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये याचा रिझल्ट मिळेल. मी असे आता पूर्ण कांदे एक एक लावून राहिली आणि थोडं काळी माती राहिली म्हणजे अजूनच चांगलं होतं हे. हे एक एक करून मी पूर्ण कांद्याचे जेवढे पात आले होते, पात आलेले कांदे पूर्ण मी असे लावून दिले. आणि याला जागा पण नाही लागत जास्त, एका प्लॅस्टिकमध्ये इतके सारे कांदे आले आहे. याला कसं असं दुसरं कोणतं झाड असलं, मिरची, टमाटर, वांग्याचं वगैरे, तर त्याला असं एकच लावायला किती सारी जागा लागते, पण याला तसं नाही आहे. याला असं पूर्ण एका प्लॅस्टिकमध्ये किती सारे कांदे येऊन जातात. तर हे अशा पद्धतीनं तुम्ही हे याचे जे 10-15 दिवसामध्येच पाते निघते हे याचे, याला कांद्याचं पात म्हणतात. हे आपण असं घरच्या घरी ताजं याच्यामध्ये काही म्हणजे फवारणी, कीटकनाशक वगैरे काही टाकून नसल्यामुळे हे खूप चांगलं आहे आणि रोगप्रतिकारशक्ती खूप आहे याच्यामध्ये भरून. याच्यामध्ये आर्यन क जीवनसत्व डोळ्यांसाठी खूप छान आहे आणि प्रतिकारशक्तीने भरपूर असलेली ही कांद्याची पात तुम्हाला मी 10-12 दिवसांनी दाखवतेच, किंवा मी आधी लावलेलं पात आहेच ते मी दुसऱ्या प्लॅस्टिकमध्ये लावलेलं आहे 10 दिवसाच्या आधी, ते तुम्हाला दाखवून देणार.
तर मी तुम्हाला कांदा कसा लावायचा, कांद्याची पात किती लवकर वाढते, जेणेकरून तुम्हाला ताजी भाजी मिळेल आणि घरच्या घरी केमिकलयुक्त मिळेल, कारण हे घरचं असल्यामुळे हे तुम्हाला दाखवलं मी. आता 15-10 दिवसांनी हे किती वाढेल हे पण
हे बघा, हे 10-12 दिवसाच्या आधीच लावले होते. हे मी आधी लावले होते 10-12 दिवसाच्या आधी, 4-5 कांदे खराब झाले होते. तर इतक्या छोट्या अशा जाग्यामध्ये एका 2 प्लॅस्टिकमध्ये लावले मी, इतके मोठे मोठे झाले हे याचे कांद्याचे पात. आणि आपण तुम्ही कुंडीमध्ये पण लावू शकता. मी हे छोटेसे प्लॅस्टिकच वापरले याच्यासाठी. इतके मोठे मोठे छान असे लांब असे पूर्ण लांब लांब असे पाते झाले छान, इतके मोठे मोठे. आपण हे तोडून भाजीमध्ये टाकू शकतो, पराठा करू शकतो, किंवा मी याला असं जेवणासोबत खाते, असे छान धुवून कच्चे कच्चे असं छान वाटते हे. पहा असे ताजे ताजे, म्हणजे इतक्या छोट्याशा प्लॅस्टिकमध्ये कांदा न फेकून देता आपण त्याचा यूज करू शकतो. आणि घरी असल्यामुळे हे केमिकलयुक्त, याला खात नाही, फवारणी नाही, आणि ताजे ताजे कधीही आपण तोडून पराठा करू शकतो. असे आता माझ्याकडे पुष्कळ प्लॅस्टिक लावले होते, मी संपले. आणि आता हे 2 प्लॅस्टिक होते तर मी आज लावले ते, तर समोर ते 10-12 दिवसांनी असं होतं, म्हणून मी हे तुम्हाला दाखवायला हे जुनेवाले माझे 10-12 दिवसाच्या आधी लावलेले प्लॅस्टिक आहे हे. तर बघा तुम्ही पण लावून एका छोट्याशा डबक्यामध्ये लावू शकतो, प्लॅस्टिकमध्ये लावू शकतो, इतकं उपयोगी आहे. प्रतिकारशक्तीने भर.